सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात वाढीला सुरुवात झालेली आहे. तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर. आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात उपलब्ध आहेत. ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च आत्ताच बुक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक सात हजार चारशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक सहाशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार आठशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक तीन हजार दोनशे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर सात सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार आठशे रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. आवक तीन हजार चारशे अठ्ठावीस क्विंटलची. कमीत कमी दर दोन दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार तीनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक पंधरा हजार सातशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, तर सर्वसाधारण दर एक हजार सातशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे सातारा. आवक दोनशे नव्वद क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार तीनशे रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार शंभर रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव. आवक बासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, तर सर्वसाधारण दर दोन हजार पाचशे रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर आपले नाव, आपल्या जिल्ह्याचे नाव आणि आपल्या जिल्ह्यातील कांदा बाजारभाव व्हिडिओखाली कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.